टाळ मृदुंगाच्या तालावर ज्ञानबा तुकाराम असा गजर करत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरकडे निघालेल्या हजारो वारकऱ्यांसह संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे राहता तालुक्यातील राजुरी येथे आगमन झाले. या दिंडीचे गावकऱ्यांकडून पारंपरिक पद्धतीने पूजन करून स्वागत करण्यात आले. हातात टाळ मृदुंग घेऊन विठ्ठल नामाचा गजर करत रिमझिम पावसात निसर्गरम्य वातावरणात ही दिंडी वारकऱ्यांसह मजल दरमजल करत राजुरी येथे दाखल झाली. यावेळी बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस महिलांनी देखील गवळणी म्हणत तसेच पावली खेळत या पालखीचा आनंदोत्सव साजरा केला.
आज पावसाने हजेरी लावली दिंडीच्या बंदोबस्तामध्ये, त्याप्रती अनुभव आला, आम्ही खूप एन्जॉय केला, पाऊस पण एन्जॉय केला आणि जो आम्हाला आम्हाला जो वारीचा हा आलाय अनुभव तो खूप चांगला आहे आणि एकदम छानपैकी आम्ही बंदोबस्त केलाय आणि अं, जे वारकरी आहेत वारीमधले त्यांनी आम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि अं, सर्वांचे मी आभार मानते.
मी दरवर्षी प्रार्थना करत असते की मला या पालखीचा बंदोबस्त लागावा आणि परम परमेश्वराने विठ्ठलाने माझे म्हणणे ऐकलेले आहे. आज या ठिकाणी हा बंदोबस्त नसून हा बंदोबस्त नसून माझ्यासाठी एक आनंदाचा सोहळा होता. मी संपूर्ण बंदोबस्ताच्या दरम्यान संपूर्ण बंदोबस्ताच्या दरम्यान मी खूप आनंद घेतलेला आहे. अभंग असतील, गवळणी असतील, अं, पावल्या असतील, अं, वेगवेगळ्या दिंडी ज्या काही महाराज लोकांच्या दिंडी आहे, प्रत्येक दिंडीसोबत मी आनंद घेतलेला आहे. त्यानंतर अं, तुळशी माई डोक्यावरती घेऊन पावलांचा आनंद घेतलेला आहे. अभंग, गवळणी सगळ्यांचा आनंद घेतलेला आहे आणि परमेश्वराचा मी पुन्हा एकदा खूप खूप आभार मानते. धन्यवाद.